आता अधिवेशनामागून अधिवेशनं आपण सगळे अनुभवी सदस्य आहोत. पुढचं अधिवेशन होणार डिसेंबरमध्ये, मध्ये परत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. तर तुम्ही आपण जेव्हा जाल सन्माननीय मंत्री महोदय, त्यावेळेला अनिल परब, भाई जगताप, प्रवीण दरेकर, अजून नावं ज्यांना सांगायचं त्यांनी सांगून द्या. तसं त्यांनी तुमच्याबरोबर असल्याचं चांगलं होईल. परंतु ते तुम्ही बारा आणि तेराला सुट्टी आहे, तर चौदा तारखेपर्यंत जर का जाऊन आलात तर वन विभाग आणि आपला विभाग अशी एकत्र बैठक मुख्यमंत्र्यांनी घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. ते झालं तर उत्तम, नाही झालं तर अठराच्या आतमध्ये आपण तरी एक बैठक घेऊ, त्याच्यात वन विभाग आणि यांना, म्हणजे मी उपसभापती नात्याने सांगते की जेणेकरून इतका हा गंभीर प्रश्न आहे आणि इतका, आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही पण मान्य कराल की परिषदेमध्ये कांदळवनांवर अनेक आयुधांनी जरी सभासदांनी प्रश्न मांडले असले तरी इतका तपशीलवार मागणी याच्यापूर्वी अनेक पर्यावरण मंत्री जरी होऊन गेले असले तरी सुद्धा अशी चर्चा झालेली नाही. कारण तुम्ही उत्तर अतिशय चांगलं दिलेलं आहे.